नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कुंभ राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Aquarius, हे या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहे. मी जेव्हा कुंभ राशी म्हणतो तर ती राशी व्यक्ती जेव्हा जन्माला येतो त्यावेळेस चंद्र ज्या राशीमध्ये असतो त्या राशीला त्या व्यक्तीची राशी असे म्हणतात. तर मी ती राशी ते कव्हर करतोय. कुंभ राशी म्हणजे व्यक्ती जेव्हा जन्मला त्यावेळेस चंद्र हा कुंभ राशीत होता म्हणून त्या लोकांची राशी कुंभ. तर हे चंद्र राशीप्रमाणे हे भविष्य आहे, तर तुम्ही त्याप्रमाणे बघा, इतर कोणत्या पद्धतीने बघू नये. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. Welcome in March. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आरोग्य टिप्स म्हणून एक स्लाइड तयार कव्हर करत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी गार दूध पिण्याचे फायदे आजच्या आरोग्य टिप्स म्हणून कव्हर करतोय. शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते. पोट भरलेले राहते. स्नायूंच्या वाढीस मदत होते. हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. कुंभ स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात व खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कुंभ राशीला फायद्याचं अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे शनी स्तोत्राचा पाठ करावा, हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला सातमुखी रुद्राक्ष अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी ते धारण करा. असा उपाय मी महाशिवरात्रीच्या आधी साप्ताहिकी राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये दिला होता. ज्यांना शक्य झाला नसेल त्यांनी हा उपाय नंतरही करू शकतात. तर आता आपण कुंभ राशीचे राशी भविष्य मार्च महिन्यासाठी काय दर्शवते आहे ते बघूया. कुटुंबात सौहार्दपूर्ण परिस्थिती निर्माण होईल. तुम्ही पूर्वनियोजित कामे अगदी सहजपणे पूर्ण कराल. सरकारी कामात तुम्हाला चांगले यश मिळू शकते. वडिलांच्या सूचना गांभीर्याने घ्या. व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. तुम्ही विमा पॉलिसीमध्ये पैसे गुंतवू शकता. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. तुम्ही गूढ विषयांच्या अभ्यासात खूप सक्रिय असाल. तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. 14 मार्च रोजी सूर्य मीन राशीत प्रवेश केल्यानंतरचा काळ खूप चांगला असेल. जर तुम्ही महिन्याच्या पहिल्या 6 माहीत नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर थोडे सावधगिरी बाळगा. तुमच्या जोडीदाराच्या आर्थिक गरजांना महत्त्व द्या. महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुमच्या मुलाच्या वागण्याबद्दल तुम्हाला थोडे काळजी वाटत असेल. दुसऱ्या आठवड्यात प्रेम संबंधाबाबत काही समस्या येऊ शकतात. तुम्ही हंगामी आजारांपासून दूर राहिले पाहिजे. प्रवासावर खूप पैसे खर्च होऊ शकतात. तुम्ही वाईट लोकांची संगत टाळा. राग आणि अनावश्यक खर्च टाळले पाहिजे. असे हे कुंभ राशीचे मार्चचे राशी भविष्य दर्शवित आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी कुंभ राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी कुंभ राशीचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.